काम करायचं दो आखे बारा हात यानुसार. यानंतर मी डॉक्टर राजेंद्र गोणारकर सर यांना विनंती करतो, त्यांनी मनोगत व्यक्त करावं असं सांगतो. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड.
ज्येष्ठ चित्रकार नयन बारहाते स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्याचे अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार आणि चित्रकार स्नेही प्रमोद कांबळे, या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या आणि ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला जाईल त्या माजी मंत्री आदरणीय सूर्यकांताताई पाटील, बबन जोगदंड, नितीन जोशी सर, पानसरे सर, आणखी एक जोशी सर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमचे मित्र संदीप काळे, सायली बारहाते आणि उपस्थित अनेक मान्यवर आहेत. या सगळ्यांची नावं मी घेणार नाही, पण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, मला संदीप म्हणाला की असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला यायचं आहे. म्हणाला एवढी मोठी माणसं आहेत, मी काय बोलणार आहे. आणि परत त्यांनी मला अडचणीत असं आणलं की ते म्हणाले की नयन बारहाते यांच्यावर तुम्ही बोला. मी म्हणालो की ज्यांना पुरस्कार दिलेला आहे बोरले पवार सर, त्यांचं काही त्यांची चित्रकला, त्यांचं काम, त्यांची कला याच्या संबंधाने काही बोलता येतं? ते म्हणे नाही, तुम्ही यांचा संबंध आला नाही असा एकही व्यक्ती नाही. आणि नितीन जोशी सर जसं म्हणाले तसं त्यांचा जो स्वभाव आहे, त्यांची स्टाईल आहे, या सगळ्यांशी सगळेजण परिचित आहे. असं असताना उगीच माझ्या एक दोन आठवणी, चार पाच आठवणी सांगून कसं काय चालेल. आणि म्हणून मी थोडा वेगळ्या पद्धतीने जसं जोशी सर म्हणाले की माणूस गेल्याच्या नंतर त्याचं जे कार्य कर्तृत्व होतं ते काय कार्यकर्तृत्व आहे त्याचा जर आपण विचार केला तर त्याच्या संबंधानं दोन तीन गोष्टी मी आपल्यापुढे मांडू इच्छितो. की नयन काय आहे, कसा होता. आपण आता पाहतो की उमेद हरवत चाललेली अशी जी एक आपली माणसं आहेत, सगळ्याच क्षेत्रामध्ये उमेद हरवून जावं असं एक चित्र आहे. अशा या काळामध्ये माणुसकीची नवसंजीवनी देणारा एक कलावंत म्हणून नयन मला मोठे वाटते. नागपूरसारख्या ठिकाणाहून ते इथे आले. आता बऱ्याचदा असं होतं की माणूस जेव्हा स्थलांतर करतो तेव्हा अनेक गोष्टी असतात त्याच्यामागे, व्यावसायिकता असते, काही काही गोष्टी असतात. माझे सर तर नेहमी मला म्हणायचे की मायग्रेशन is promotion. जेव्हा तुम्ही मायग्रंट होता, स्थलांतरित होता, तेव्हा तुमच्या प्रगतीच्या वाटा खुल्या होतात. सगळ्याच बाबतीमध्ये खरं आहे. आणि जगामध्ये जे जे काही महान काम ज्यांनी ज्यांनी केलेले ते बऱ्याचदा स्थलांतरित अशी लोक आहेत.
तर ते इथे आले, व्यावसायिक म्हणून आले, चित्रकार कलावंत म्हणून आले. व्यावसायिक खूप असतात, खूप चित्रकार आहेत, खूप प्रोफेशनल अशा पत्रिका बनवणारे, मुखपृष्ठ बनवणारे पण लोक आहेत. पण नयनमध्ये असं काय वेगळं होतं की ते गेल्याच्या नंतर देखील तीन वर्ष जरी झाली तरी आपल्या आठवणीनं अजूनही आपण व्याकुळ होतो. माणूस नव्हता, तर इथलं जे सामाजिक आणि सांस्कृतिक विश्व आहे त्या विश्वाशी त्यांनी स्वतःला जोडून घेतलं होतं, नव्हे ते मिसळून गेले होते तिथल्या सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण. हे त्यांचं सगळ्यात निराळपण आहे इतर कलावंतांना, आणि म्हणून आपण त्यांची सतत आठवण करतो. अफिलिएटेड कॉलेजचे प्राध्यापक किंवा इतर विद्यापीठातील प्राध्यापक यांच्याशिवाय आमच्या मित्रांची यादी फारशी लांब.
नयन बारहाते यांच्या स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रमोदजी लोखंडे, त्याचबरोबर मी लहानपणापासून त्यांची भाषणं ऐकत आलो, जे महाराष्ट्रामध्ये मोजक्या निवडक महिला आहेत त्याच्यामध्ये आमच्या मतदारसंघातील आमदार, खासदार राहिलेल्या आणि केंद्रीय मंत्री असलेल्या सूर्यकांताताई पाटील यांच्या समवेत बसण्याचा योग आला, हे माझं मी सुरुवातीला भाग्य समजतो की त्या या कार्यक्रमाला आहेत. आमचे मित्र डॉक्टर राजेंद्र गोनारकर हे फार चांगले साहित्यिक विचारवंत आहेत. त्याचबरोबर त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं ते माझे मित्र संदीप काळे. संदीपजींनी मला सांगितलं की वेळ द्या. खरं तर पुण्याहून प्रवास करणं ते ट्रॅव्हल्सचा फार धोकादायक पद्धतीचं असते खरं तर, आणि पैसे पण खर्च होतात. एक साधारणतः पाच दहा हजार रुपये खर्च. यांचं अभिनंदन करायचं आहे, कौतुक करायचं त्यांचं. ते छोटीशी माहिती पुस्तिका चाळत होतो. पंतप्रधानापासून शरद पवार साहेब असतील, मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस असतील, राज ठाकरे असतील, हे सगळ्या माणसांची चित्र काढले, त्यांचे पुस्तकांचे कव्हर त्यांनी काढलेले आहेत. म्हणजे मोठा उंचीचा माणूस आहे आणि ते आपल्या नांदेडची शान आहे. खरं तर नांदेडची माणसं सबंध देशात आहेत, जगात आहेत. मी बावीस पंचवीस देशामध्ये गेलो तेव्हा नांदेडची कोणी ना कोणीतरी भेटते तिथे, की नांदेडच्या माणसाचं कर्तृत्व हे फार वेगळं आहे. मी पुण्यात राहतो वीस वर्षापासून, पण मला नांदेड आवडते आणि नांदेडची माणसं पण आवडतात. त्याच्यामुळे जिथं जाईल तिथं नांदेडचा कर्तृत्वाचा झेंडा आहे. आमच्या संदीपजी सबंध देशाचं नेतृत्व करतात व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून. आणि असे खूप लोक आहेत. गोरलेकर यांचं पहिल्यांदाच अभिनंदन करतो. आज मला एक दुःखद बातमी समजली की आपल्या नांदेडचे एक पत्रकार मला ज्यांनी मदत केली, ते कमलाकर जोशी जे लोकमतमध्ये होते आणि त्यांनी पत्रकारिता फार निर्भीड केली, विशेषतः फार चांगल्या पद्धतीनं अनेक पत्रकार घडवले. मला पण मदत केली त्यांनी, गावकरीमध्ये मी होतो. त्यांचं आज निधन झालं. खरं तर त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दुसरी एक आज बातमी अशी समजली की राज्याच्या मुख्य सचिवपदी एक महिला अधिकारी झाल्या, ज्या सुजाता सौनिक मॅडम, राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा त्या झाल्या. त्यांचे खरं तर अभिनंदन करायला पाहिजे. आणि आज नयनजी यांची जयंती आहे. खरं तर त्यांचं जे त्यांनी दालन सुरू केलं होतं नांदेडमध्ये, त्याच्या आधी ते लोकपत्रामध्ये होते. एकोणीसशे नऊ ब्याण्णवमध्ये ते होते पेस्टर. तेव्हा हे नांदेडमध्ये दोन चित्रकार होते, प्रमोद दिवेकर आणि नयन बारहाते. ते एके दिवशी एस एम देशमुख कार्यक्रम संपादक होते त्या पेपरचे. संध्याकाळी आमची नाईट शिफ्ट होती आणि नयनला काय वाटलं की त्याला राग सहन व्हायचा नाही, फार असं एकदम हे होतं की त्यांनी एका दिवशी संध्याकाळी पान लावत लावत एका पानावर अर्ज लिहिला की माझा आजपासून राजीनामा. नयनला पगार होता एक हजार रुपये, मला तीनशे रुपये होता प्रोफिडरला एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला. तर एक हजाराची नोकरी त्याने एका असं तिथं एस एम देशमुख नव्हते, त्यांच्या टेबलवर तो ठेवला आणि नयन त्या दिवसापासून लोकपत्रापासून मुक्त झाला आणि स्वतःचं सृजन कम्युनिकेशन हे ऑफिस त्यांनी खंडेलवाला कॉम्प्लेक्समध्ये सुरू केलं. आणि ऑफिस असं सुरू केलं की ते बघता क्षणी त्या ऑफिसवर प्रेम व्हावं, नयनवर तर सगळ्यांचंच व्हायचं की त्याची जी कलात्मकता होती, जी कलाकुसर होती, एक आगळं वेगळं ऑफिस त्यांनी सुरू केलं होतं. आणि आम्ही मग बऱ्याचदा, मी पत्रकारितेत दहा वर्ष नांदेडला काम केलं, संजय कुलकर्णी हे सगळी मंडळी, आम्ही नांदेडला एक लोकोत्सव एक घेतला होता अशोकराव चव्हाण साहेब ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली. तर त्यांनी एक लोकोत्सवाची लोकोत्सवाची स्मरणिका आम्ही काढली नयनजीच्या सोबत. रात्रंदिवस त्यांच्यासोबत बसायचो, नेहमी आम्ही तिथे जायचो. आणि माझ्याही पुस्तकाचं एक त्यांनी कव्हर केलं, आम्ही पाहिलेले बाबासाहेब प्रज्ञा सूर्याच्या प्रकाशात. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणीस लोकांच्या मुलाखती घेतल्या, जे बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहिलं. फार सुरेख त्यांनी कव्हर बनवलं होतं. खरं तर नयननी हजारो पुस्तकांचे कव्हर बनवले आणि त्याची कव्हर बनवण्याची जी शैली होती, त्याची छाप होती, त्यात एक जिवंतपणा होता, एक वेगळी कलात्मकता होती, एक वेगळी दृष्टी पण नयनकडं होती. म्हणूनच नयनकडं वाक्य वाचलं की ते फार महत्त्वाचं आहे. खरं तर ते वाक्य असं आहे, पुस्तकं स्वतः गप्प राहतात, पुस्तकं स्वतः गप्प राहतात, पण ज्यांनी वाचली त्यांना बोलायला शिकवतात. म्हणजे एवढं असे असा जन्म लाभावा देहाचे चंदन व्हावे, असा जन्म लाभावा देहाचे चंदन व्हावे, गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा. माझ्या मते सायली हा सुगंध त्यांचं जे रोपटं आहे ते जपण्याचं काम करते. नयनच्या कलाकृतीचा, कलात्मकतेचा सुगंध माझ्या मते आजही सबंध महाराष्ट्रामध्ये दरवळतो आहे, अनेक पुस्तकांच्या पानापानात आणि आपल्या सगळ्यांच्या आणि अनेकांच्या मनामनात. धन्यवाद.
म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, अगदी वाळूचे कण रगडून तेल गाळण्यासारखं ते पुरस्कार मिळतोय आणि त्या पुरस्कारासाठी जे आपल्याला उपस्थित राहायचंय हा माझ्यासाठी खरंच खूप आनंदाचा क्षण होता. मी तुम्हाला एक दोन गोष्टी सांग म्हणजे त्यांच्या बाबतीतल्या सांगेल, मग तुमच्या लक्षात येईल की ती व्यक्ती खरं तर काय पद्धतीनं एखाद्या गोष्टीत वाहून घेऊ शकते. आणि मला वाटतं बोरले पवार साहेब तुमच्यासाठी हा सगळ्यात आनंदाचा क्षण असेल की तुमच्या गावात तुमचं कौतुक होत आहे, कारण नयनदान सारखंच सगळ्यांना जीवन जगायची संधी मिळो आणि बोरले पवार साहेबांसारखं इथून पुढं रोज नवीन काहीतरी आश्चर्य घडो. तर एवढंच बोलून मी बोरले पवार साहेबांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि तुम्हा सगळ्यांचे रजा घेतो. धन्यवाद.
आणि तिसरे आपले कांबळे सर. नाही, करा ना, कंटिन्यू करा.
माननीय संदीप काळे सर यांना विनंती करतो, त्यांनी पण मंचावरती यायचे. सायलीताई पुरस्कार प्रदान करताना या पुरस्कार समितीला, सृजन कम्युनिकेशनला, नयन बारहाते मित्र परिवाराला अत्यंत आनंद होत आहे. केशवसुतांनी पुढं असंही म्हटलेलं आहे, आम्हाला वगळा, आम्हाला वगळा गतप्रभ धणी होतील तारांगणी. मानपत्र या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. डॉक्टर नरेंद्र बोरले पवार यांना शाल, स्मृतिचिन्ह, मानपत्र, पुष्पगुच्छ आणि रोख रक्कम. आपणा सर्वांच्या साक्षीनं आपल्याला विनंती आहे की टाळ्यांचा मोठा गजर करूया आणि आपल्याच कलावंताचं, त्या भूमिपुत्राचं आपण स्वागत करूया, अभिनंदन करूया. कलावंत नयन बारहाते स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस मानपत्र. सन्माननीय डॉक्टर नरेंद्र बोरले पवार, सर्जनशील चित्रकार तथा संस्थापक अध्यक्ष, Om the global art centre, Mumbai. सप्रेम नमस्कार.
आपला जन्म नांदेड जिल्ह्यातल्या कापसी या खेड्यात दोन एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशीला झाला. मातोश्री सौ शांताबाई व पिताश्री वसंतराव बोरले पवार यांनी आपल्यावर बालपणी सुसंस्कार केले. वडील शिक्षक असल्यामुळं आपल्या व्यक्तिमत्वाचा मानसिक, बौद्धिक, सामाजिक असा सर्वांगीण विकास झाला. आपण कलाक्षेत्रात अत्यंत जाणीवपूर्वक पाऊल ठेवलं आहे. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातून बी एफ ए ही कलेतली पदवी तीन सुवर्ण पदकासह प्राप्त केली. मुंबई विद्यापीठातून एम एफ ए ही पदव्युत्तर पदवी सुवर्ण पदकासह प्राप्त केली. याबरोबरच digital camera as a revolutionary tool in editorial photography या विषयावर आपण नागपूर विद्यापीठातून विद्यावाचस्पती ही पदवी प्राप्त केली. कलेच्या शिक्षणादरम्यान आणि त्यानंतर आपण साकारलेल्या कलाकृतींची प्रदर्शनं भरविली. दोन हजार आठ या वर्षी A Glimpse of Two World, दोन हजार नऊ साली Do or Die: Art Against Terrorism, Trematory दोन हजार दहा, तर दोन हजार एकोणीस या वर्षी Into the Divine: The Journey of Melting Within या पार पडलेल्या प्रदर्शनांनी राजधानी मुंबईची जहांगीर आर्ट गॅलरी आणि दर्दीही दिपून गेले. कलाक्षेत्रात आपण आजवर केलेल्या देदीप्यमान कामगिरीबद्दल आपणास देशाच्या राष्ट्रपती महामहिम प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते गौरविल्या गेले. National Graffiti Award, National Award in Micro Photography, Special Appreciation by C M Maharashtra, Best Employee दोन हजार पंधरा सोळा अशा अनेक मानाच्या पुरस्कारांनी व सन्मानांनी आपणास गौरवान्वित करण्यात आले. नरेंद्र मोदी the transformer हे देशाच्या पंतप्रधानांवरील तसंच आधारवर हे माजी मुख्यमंत्री व केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरद पवार व आरोग्यदूत हे आपण निर्माण केलेले कॉफी टेबल बुक विविध पंधरा भाषांमध्ये गाजले.
राष्ट्रीय पातळीवरील अनेक मुद्रित व इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी आपणास प्रसिद्धी देऊन नवाजले. याशिवाय लेखन, काव्यलेखन, दिग्दर्शन, छायाचित्रण, दृश्यकला व डिझायनिंग ही आपली अत्यंत आस्थेची व सर्वोत्तम कलाकृती आस्थेची व कर्तृत्वाची क्षेत्र. आपल्या कलाकृती विविध रुचीच्या रसिकांना हरघडी नवा प्रत्यय देतात. हीच सर्जनशील व सर्वोत्तम कलाकृतीची खरी ओळख. ध्येयाचा ध्यास तोच आपला श्वास हा तुमच्या जगण्याचा मंत्र असावा. ध्येयपूर्तीसाठी आपण आपलं सर्वस्व पणाला लावत असता. यातूनच आपण ओम the global art सेंटरची स्थापना केली. या आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्त्वपूर्ण कलाविश्वाचा आरंभ अल्पावधीतच एका संपन्न व्यक्तिमत्वाच्या करकमलांनी होणार आहे. हा आपला स्वप्न प्रकल्प नांदेडसह देशाचं नाव उज्ज्वल करणार आहे व जगातल्या कलावंतांना नवी दिशा देईल असा आम्हाला विश्वास वाटतो. आपणच म्हटल्याप्रमाणे पिघल पिघल कर इतना पिघलूं मैं शून्य हो जाऊं, जिस ईश्वर ने मुझे बनाया उसमें बस जाऊं, ही आपल्या स्वप्नपूर्तीची तृप्त भावना आहे. आपल्या या कला समर्पणात आपल्या सुविद्य पत्नी सौ प्रांजली, सुपुत्र आयान आणि रियान यांचाही मोलाचा वाटा आहे. आपण व आपल्या कुटुंबियात सुख, समाधान व दीर्घायुरारोग्य लाभो सदिच्छा. आज आपणास नयन बारहाते स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस व हे मानपत्र माजी केंद्रीय मंत्री माननीय सूर्यकांतताई पाटील, सुप्रसिद्ध नाटककार व विचारवंत माननीय दत्ता भगत सर यांच्या हस्ते प्रदान करताना समितीला अत्यानंद होत आहे, परमानंद होत आहे. यापुढेही आपली कलासेवा अविरत राहो. आपले नयन बारहाते मित्र परिवार आणि सृजन कम्युनिटी. धन्यवाद. ते मुखपृष्ठ साकारणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माननीय प्रमोदजी कांबळे यांनी हे मुखपृष्ठ साकारलेलं आहे. खरं तर कालच मी हे मुखपृष्ठ तसं पाहिलंय आणि बघितल्यावर सहज फोन केलेला होता संदीप काळेच्या नयनदाच्या स्मृती प्रित्यर्थ हे जे पुस्तक या ठिकाणी प्रकाशित होणार आहे त्याचं मुखपृष्ठाचं अनावरण आपण या ठिकाणी केलेलं आहे.
मुखपृष्ठाचं अनावरण हा एक वेगळा आगळा वेगळा.
विद्वत सभेमध्ये बोलण्याची आता मला सवय राहिली नाही. आम्ही आपले राजकारणामध्ये याला धोका दे, त्याला धोका दे, त्याला तिकडे ढकल, याला इकडे ढकल, या कामामध्ये पारंगत झालेले आहोत. मलाही ते काही फारसं जमलेलं नाही. राम शिवडीकर समोर बसले, त्यांचे मोठे बंधू कृष्णा शिवडीकर आणि मी गोदातीरमध्ये प्रूफ रीडर होतो आणि दोनशे रुपये त्याला पगार होता, मला दीडशे होता. आणि आम्ही जायचो त्या गोदावरीच्या घाटावर नोकऱ्या करायला. आज कृष्णा पण प्रथित यश संपादक आहे, रामने तर स्वतःचं नाव खूप वर नेले. हे गाव ना नरेंद्र, हे खूप विचित्र गाव आहे. त्या गावामध्ये मेहनत करणारी माणसंच वर जातात असं नाही. त्या गावामध्ये जी बाहेरून माणसं येतात आणि या मातीला आपलं म्हणतात, ती गोदावरी त्यांना खूप मोठं करते. मी नरहर कुरुंदकरांची विद्यार्थिनी. गुरुजीला पन्नासाव्या वर्षी कोसळताना मी पाहिलं. आम्ही पण कोसळलो. आम्हाला वाटतं झालं आता संपलं सगळं, काय आता आपल्या नांदेडमध्ये राहिलं नाही. आणि जेव्हा अशी नयन हा माझ्यासाठी अतिशय अल्प काळ माझ्या सहवासात आलेला मुलगा मला त्याचा स्टुडिओ बघायला घेऊन गेला. मी खासदार तो गेला तर मला पण तासभर जोशींसारखं बसवलं. तर ते फार मोठे डॉक्टर आहेत, आम्ही जसे डॉक्टर बसले. मला पण त्याची चित्र मित्र असं सगळं बघून म्हणजे त्याच्या डोक्यावरचे केस जेवढे गुंडाळे होते त्याचे विचार तेवढेच गुंडाळे होते. त्यातून दुकानदार त्याचे लुकलुकणारे डोळे ही कायम लहान मुलासारखे दिसायचे. खूप बडबड बडबड करायचा, माझ्याकडे यायचा, ताई आता फक्त कॉफीच पितो म्हणायचा. आणि इथं माझी भटकंती ही कुठल्याही भिकारी माणसापेक्षा जास्त होती. मी कधी एक दिवसाच्या वर कुठल्या गावात राहत नाही. तर मग तक्रार करायचा, तू आजकाल मला भेटतच नाही, तो आता केंद्रात मंत्री झाले, हा संदीप एवढा एवढा गोड पोरगा का मोठा होईल असं मला अजिबात वाटलं नाही. आणि काय करेल आपला पत्रकारिता पत्रकारिता करेल, ती मी पण केली. ते फारच मोठं झालं. माझं एक साम्य असं होतं की माझं शिक्षण नागपूरला झालं, नयन नागपूरचा. काय माहिती मला नागपूरच्या माणसाविषयी फारच प्रेम वाटतं. आणि अशा नागपूरच्या माणसांच्या प्रेमात पडून ही दहा वर्ष पण मी वाया घातली. आता म्हणजे माझ्या म्हणजे प्रेम हे जसं असंच असतं, ते कुठे तुम्हाला घेऊन जाईल, तुमचं काय हिसकाटून घेईल ते तुम्हाला कधीच कळत नाही. त्यामुळे एक एक किलोचा एक एक बूट घालून कस्तुरचंद पार्कवरती एन सी सीची परेड करणारी सूर्यकांता पाटील ती कवी पण होती, ती लेखक पण होती, ती पत्रकार पण होती, ती संपादक पण होती, ती आई पण होती, बायको पण होती आणि खूप अशी ऊर्जावान भांडखोर पण खूप होती. ह्या सगळ्या गोष्टींना वागवत वागवत पंच्याहत्तर वर्ष माझी संपली. ते नयन गेला हे मला सहनच होईना. पोरगी मला म्हणाली की ह्या कार्यक्रमाला यायचंय तुला. मी म्हटलं तुम्हाला आत्या पण तुझ्या बापाची बहीण आहे. तर म्हटलं मी येईन, तीस तारखेला असेल तर पत्रिकेत नाव जरी नाही टाकलं तरी मी येईन. एवढा मनस्वी आणि एवढा सुंदर चित्रकार आमच्यातून निघून गेला आणि हा गेलाच कसा? मी त्याला दवाखान्यात भेटायला सुद्धा गेले नाही. तर मला नयन असा पडलेला वगैरे बघायला मला अजिबात आवडलं नाही. आणि काम करून करून वाकल्यानंतर त्या स्पाईनमध्ये जे काही त्याचं झालं, मी त्या डॉक्टर म्हणते आपण डॉक्टर आहोत. त्या अगम्य प्रवासाला जाताना त्यांनी काय विचार केला असेल? करतोस, मोठी करतोस, नावारूपाला आणतोस, सगळ्या लोकांच्या मनामध्ये ती बसतात आणि तू अशी घेऊन का जातोस? त्याचं उत्तर काही देवाने मला अजून दिलेलं नाही, पण माझा देवावरचा विश्वास उडत चाललेला आहे थोडासा. त्या पंच्याहत्तराव्या वर्षी उडाला काय राहिला काय कुणाला काही फरक पडत नाही, पण मला फरक पडतो, मला फरक पडतो. कारण माझ्यासारख्या उगीच तुमच्यासारख्या लोकांच्या सहवासामध्ये मनस्वी झालेल्या व्यक्तीला त्याच्या फार वेदना होतात, त्याच्या खूप वेदना होतात. आणि ह्या वेदना सांभाळता सांभाळता मी कधीच कुठल्या डॉक्टरांच्या तावडीत सापडले नाही. माणसाची ओळख पटली का नाही मला माहीत नाही, पण त्याच्या स्टुडिओमध्ये एक तास बसल्याच्या नंतर तो किती मोठा होता, जसं तुमचं ओम तर ते पाहिलं मी, काय मोठी मोठी माणसं आपल्या गावामध्ये जन्माला आली, काय आपण दळभद्र्यासारखं त्यांची ओळखही नाही आपल्याला. तुझी आभारी आहे मी संदीप, खूप आग्रहपूर्वक मला इथे बोलावलंच. त्या सगळ्या मान्यवरांच्या समोर मला नयनच्या विषयी बोलताना एवढंच म्हणायचं की या शहराने माणसं खूप मोठी केली, माणसं सांभाळली, पण नदीला पूर आला की जशी वाहून जातात ती माणसं तशी वाहून पण गेली आणि आम्हाला त्यांचा सहवास लाभला नाही. म्हणजे आम्ही दळभद्री आहोत असं आम्हाला वाटतं. पण ते कुरुतकर असतील, शेवाळकर निघून गेले, हा नयन निघून गेला, एस टी चौधरी नावाचा त्या याच्यामध्ये पेंटिंग करणारा माझा मित्र होता, तो पण असाच अचानक निघून गेला. म्हणजे ही जी माणसं आहेत ना, ही गळून जाणारी पानं आहेत आणि ही अशी उगीचच गळून जातात, ती पिवळी पण होत नाही. आमच्यासारखं पिवळं होऊन गळायला तर कुणाला काही दुःख वाटायचं नाही. आता तो कमलाकर आज गेला, हे काय वय आहे का मरायचं? काय माहिती, या कोविडच्या नंतर सर हा मृत्यू खूप जवळजवळ येत चाललेला आहे आणि तुम्हाला जाणीव देत चाललेला आहे की तुमचं काहीच नाही आहे तुमच्या हातामध्ये, ना जगणं आहे ना मरणं आहे, ना राहणं आहे ना नसणं आहे. त्यामुळे जेवढं जोपर्यंत तुम्ही जगता मनसोक्त जगून घ्या, आपल्या माणसांवरती मोकळं मोकळं प्रेम करून घ्या. पण लोक ऐकतच नाही. पण याच्या ह्या स्मृतीमध्ये जे जे ज्याला करता येईल ते त्या प्रत्येकाने करावं असं मला स्वतःला वाटतं.
नरेंद्र कोरलेपरांना आपण हे जे पारितोषिक दिलेलं आहे त्यांच्या कामाला बघितल्याच्या नंतर हे आणखी एखाद्या उचित व्यक्तीच्या हातून द्यायला पाहिजे होतं. कारण मी फक्त फुलं टाकत असताना मी त्याच्या डोळ्यात बघत होते की बाई काहीतरी सांगतो का आपल्याला, काही बोलतो का, पण गेलेली माणसं पुन्हा बोलत नाही हे आपल्याला कळतच नाही मुळामध्ये. आपल्याला असं वाटतं ही माणसं कायम आपल्यात राहणार आहे आणि कायम आपलं अधिराज्य त्यांच्यावरती चालणार आहे, या थाटामध्ये आपण जगतो. पण ही माणसं एकदा गेली पुन्हा येत नाही, गेलेला क्षण पुन्हा येत नाही. आयुष्य खूप छोटं आहे, त्यामुळं जसे नरेंद्र बोर्लेकर जगतात तसं सगळ्यांना जगता आलं पाहिजे. एकदा मी त्याच्या स्टुडिओत जाणार आहे त्याला तर सांगता आणि सगळं बघणार आहे लक्ष देऊन. ते काही सोपं नाही आहे त्यांचं काम बघणं. असतील किंवा आमचे गुणारकर असतील, ही सगळी माणसं आपापल्या क्षेत्रामध्ये नावाजलेली माणसाची आठवण थोडीशी थोडीशी नरम झाली आणि त्याच्यामध्ये असं वाटलं की एवढी सगळी माणसं आहेत नयनला आठवण करणारी, की असंच ही आठवणीचे ही जे महापूर आहेत हे असेच येत राहिले पाहिजे. या गोदावरीच्या पाण्यामध्ये ह्या तुमच्या आठवणी, ह्या तुमच्या स्मृती, हे तुमचं कार्य उत्तरोत्तर प्रगतीला गेलं पाहिजे. सगळ्या जगामध्ये कोरलेपरांचं नाव आहे, ते आणखीन पुढे गेलं पाहिजे. हा बहात्तर देशात काम करतो, मला माहीत आहे, ते घेऊ नका. चांगले मित्र, चांगला सहवास, चांगले कार्यक्रम, चांगल्या माणसांच्या आठवणी हीच आपली जमापुंजी समजणारी तुम्ही माणसं आहात, मी पण आहे आणि अजून तरी माझा त्यावर विश्वास आहे. नयनच्या स्मृतीला अभिवादन करताना आपल्या सगळ्यांचे मला आभार मानले पाहिजे, नरेंद्र कोरलेकरांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांना हे पारितोषिक मिळालं. त्यांची प्रगती उत्तरोत्तर अशीच आम्हाला ऐकायला मिळेल. कारण आता आता तुम्ही पुन्हा एकदा संदीप तुझे आणि नयनच्या मुलीचे मी मनापासून आभार मानते. नयनच्या आठवणीमध्ये राहायला मला आवडेल. मला काही जास्त फार हक्काने त्याच्यावरती बोलताही येत नाही, कारण फार तुटक तुटक.